नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुमच्यासाठी कुठली रेसिपी घेऊन आलेली नाही, तर आज आपण मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि माझ्या माहेरच्या शेताची सफर आज आपण करूया. तर आज मी तुम्हाला काही फळझाडं, शेती कशी आहे माझ्या माहेरी ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही ते शेता वस्तीला राहतात, पण तिथे दोन त्यांचे मळे आहेत. तर एक ज्या मळ्यात राहतात ना त्या मळ्याजवळ त्यांनी अशी फळझाडे लावलेली आहे. तर काही पेरूचे झाडं लावलेले आहे, म्हणजे इथे पेरूची बाग लावलेली आहे. तर हे पेरू खूप मोठे होतात. तर असे त्यांनी काही झाडं लावलेले आहेत. तर आंबट चिंचाचं एक झाड आहे, त्याला पण भरपूर आंबट चिंचा येतात. तर बघा आता याला कोवळे कोवळे असे पेरू आलेले आहेत. तर आता याला अजून एक महिनाभरात चांगले हे पेरू चांगले मोठे होतील आणि हे विकण्यासाठी पण तयार होतात आणि घरी खाण्यासाठी सुद्धा तयार होतात. आणि आता हे दुसरं आहे लिंबोणीचं झाड, म्हणजे याला लिंब भरपूर लिंब आलेले आहे. तर याचं सिक्रेट म्हणजे याची कटिंग भरपूर करतात तेव्हा याला जास्त लिंब येतात, तर असं सांगतात. तर मला शेतीतलं इतकं काही माहिती नाही, पण मी त्यांना गेल्यावर विचारते की एवढे लिंब कशामुळे येतात किंवा याच्यामुळे शेत कुठल्या झाडाला कुठले फळं कशामुळे येतात, तर त्याची माहिती ते देतात मला. तर अशा प्रकारे हे लिंबाचं झाड दारातच लावलेलं आहे. तर भरपूर लिंब आहे, कधी त्यांना विकत लिंब आणण्याची गरज पडत नाही. तर दोन झाडं आहे फक्त, पण त्यांच्या घरापुरते ते भरपूर होतात आणि लोकंसुद्धा भरपूर घेऊन जातात याची लिंब. आणि जेव्हा शेतावर फवारणी करतात ना, तर त्याच्यातसुद्धा याचा कशासाठी वापर करतात मला माहीत नाही, पण त्याच्यासाठीसुद्धा यांचा याचा लिंबांचा त्यांना उपयोग पडतो. आणि एक इथे मोसंबीचं झाड आहे, तर हे माझ्या मुंबईच्या भावाने आणून लावलं होतं. तर बघा, तर हे अशा मोसंबी आलेले आहे. तर आता स पहिलाच मोसम आहे ह्या मोसंब्यांचा, पहिल्यांदाच आलेले आहे. तर पाच सहा मोसंबे आलेले आहेत. तर आता ह्या पिकण्यासाठी तयार होत आहे. तर याचा सीझन आता दिवाळीत असतो, तर आता ह्या मोठ्या होतील. आणि इथे सीताफळीचे झाडं भरपूर आहेत, तर जवळपास दहा बारा सीताफळीचे झाडं आहेत. आता दिवाळीमध्ये सीताफळांचा सीझन खूप मोठ्या प्रमाणात असतो. तर आता इथे सीताफळं पण आहे आलेली आहे. तर याला डोळे पडायला लागलेले आहेत. तर जवळपास आता हे सुद्धा एखाद्या आठ ते दहा दिवसात हे सीताफळं खाण्यासाठी तयार होतील. तर अशी सीताफळीचे पण झाडं आहेत, भरपूर प्रकारचे त्यांच्याकडे झाडं आहेत. असे फळझाडं त्यांनी दारापुढे, हे माझ्या आईला, स्वतःच्या माझ्या आईला खूप वेड आहे झाडं लावण्याची आणि तिनेच हे झाडं तयार केलेले आहे. तर हे कवठीचं झाड आहे. तर या कवठीच्या झाडाची खूप मोठी कहाणी आहे. तर माझ्या आईने एक झाड लावलं होतं, ते ते पावसाने पडलं. त्यानंतर ती इतकी रडली, जसं माणसाला पण कोणी इतकं रडणार नाही इतकी रडली होती. त्यानंतर त्याचंच बी धरून तिने दुसरं झाड लावलं आणि जिवंतपणेच तिने हे झाड तयार केलं आणि ही तिच्या मुलांना असं शहरामध्ये मुलं असतात तर त्यांना पण पाठवते आणि घरी पण ते भरपूर कवठं खातात. कवठीचं झाड शक्यतो लवकर तयार होत नाही. आणि इथे आहे हे कोबीचं वावर, हे पण घराजवळच आहे. तर हे त्यांचं स्वतःचं नाही, यांच्या माझ्या ते चुलत भाऊ आहे ना त्यांचं आहे हे शेतीचं कोबीचं वावर. त्यांनी कोबी लावलेली आहे. तर बघा कोबी कशी असते. आता सध्या याला फक्त पानच आहे, अजून त्याला कोबी आलेली नाही. तर अशा प्रकारे हे कोबीचं वावर आहे. तर हे बघू शकता तुम्ही कशी कोबी असते. बऱ्याच लोकांना कोबी कशी लावतात किंवा कशी असते, कशी उगते हे पण माहीत नसतं. आणि हे आहे जनावरांसाठी गिन्नी गवत म्हणतात. हे जवळपास मका किंवा ऊसासारखंच दिसतं, पण यांनी गायींना जर तुम्ही हे गवत दिलं ना तर याच्यामुळे गाई भरपूर असं दूध देतात. तर हे हिरवगार असं ग गवत लावलेलं आहे. तर एक टाईम हे देतात, एक टाईम सुका चारा देतात गायींना. तर अशा प्रकारे हे आपलं घराजवळची शेती दाखवलेली आहे. आता आम्ही दुसऱ्या मळ्यात इथे गेलो होतो. तो मळा घरापासून भरपूर लांब आहे. आणि ही माझी आई आहे, ती माझ्यासाठी भाजी काढत आहे. कारण आई आहे तोपर्यंतच अशा भाज्या ती स्वतःहून हाताने काढून देईल आपल्याला. तर यापुढे तर काही माहीत नाही, पण आता तर मला आई भरपूर अशा भाज्या गेल्यानंतर काढून देते. आणि तिचं वय जवळपास नव्वदच्या पुढे झालेलं आहे, तरी पण बसल्या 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 असं ती भाज्या काढत राहते, घराजवळ गवत काढत राहते, तिला असं शांत बसवत नाही. तर तिला मळा बघायचा होता. बऱ्याच दिवस तिला मळ्यात कोणी आणलं नव्हतं, कारण आता शेतकऱ्यांना म्हटलं की कामं भरपूर असतात, त्यांच्याकडे वेळ नसतो. तर ती बोलली मला की मळा बघायचा आहे. आणि मग माझा मुलगा बोलला की चल आई आपण आजीला घेऊन जाऊया मळ्यात. मग आम्ही तिला मळ्यात घेऊन आलेलो आहे. तर ती इथे बसलेली आहे. बाकीची सगळी शेती आम्ही फिरून घेतली, तोपर्यंत तिने इथे भाजी काढलेली आहे. तुम्ही बघू शकता मेथीची भाजी काढत आहे. तर हे दोन वाफे होते ना, त्यातली मेथीची भाजी जळाली होती, तर काही भाजी काढलेली आहे खाण्यासाठी तिने. आणि हे आहे सिमला मिरचीचं वावर. तर बघू शकता तुम्ही, तर एवढा मोठा पसार आहे सिमला मिरचीचा. तर रोज हे शिमला मिरची हे विकायला नेतात. आता ही काढण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता सुरुवातच झालेली आहे अजून. तर अजून थोडं थोड्याशा अजून ह्या मोठ्या होतील, काही मोठ्या झालेल्या आहे. तर ज्या मोठ्या झालेल्या असतात ना त्या काढतात. तर इथे मी आज तुम्हाला सिमला मिरच्या कशा काढायच्या ते दाखवणार आहे. तर ह्या तोडून तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला मला पण जमत नव्हत्या, पण माझी भाचेसून आहे ना, तिने मला दाखवलं की आत्या अशा ह्या तोडतात. कारण मी कधी शेतीची कामं केलेली नाही, माझ्या वडिलांची शेतीच होती, तरी पण मी कधी शेतात गेली नव्हती. तर बघा तिने मला शिकवल्यानंतर मी दोन तीन अशा तोडून बघितल्या आणि अशा त्यांनी बादल्या आणल्या होत्या भरण्यासाठी. तर मी अशा पाच सहा मिरच्या तोडून बघितल्या. तर खूप सोप्या असतात तोडायला, काही अवघड नसतं. तर बघा असं मिरची फिरवून तोडली ना की लगेच तोडते. जर तुम्ही अशी खुडली ना तर त्याचा दे जर शेंडेसुद्धा खुडून येतात, म्हणून त्याला खूप हळूवार तोडायच्या असतात.
तर बघा आता एवढ्या मी मिरच्या आता इथे तोडलेल्या आहेत. तर आता ते वाहतात कसे ते पण मी तुम्हाला दाखवणार. चला म्हटलं त्यांचा पण आपण थोडासा मजा घेऊया म्हटलं. आपण ते शेती कशी करतात लोक, त्यांनी किती त्यांना त्रास असतो शेती करण्याचा, किती कष्ट करावे लागतात, ते आपण जेव्हा करतो ना तर तेव्हाच आपल्याला कळतं. तर मी मिरच्या तोडल्यानंतर ती माझी वहिनी आहे तर तिच्याकडे ही बादली होती, तर तिला म्हटलं चल थोडा वेळ माझ्याकडे दे, मी पण नेऊन बघते. तर असा ही भरपूर जड होती बादली, तर जवळजवळ पाच सहा किलो मिरच्या होत्या, कारण एवढं आपल्याला ओझं उचलण्याची सवय नसते ना. तर म्हटलं बघूया आपण आता नेऊन. तर थोडंसं मी पण इथे शेतीचं काम थोडं करून बघितलं. तर आता इथे आपण शिमला मिरच्या त्यांनी तोडलेल्या आहेत, तर किती तोडल्या आहेत ते आपण बघूया आपण. तर आम्ही आलो तोपर्यंत त्यांच्या अर्ध्या मिरच्या जवळपास तोडून झाल्या होत्या आणि थोड्याशाच राहिल्या होत्या तोडायच्या. तर बघा इथे माझा मुलगा आहे, भाच्या सून आहे, तर ते पण बघत आहे शेती कशी आहे ती. तर बघा एवढ्या मिरच्या त्यांच्या तोडून झालेल्या आहेत. संध्याकाळी ते विकायला नेणार आहे या मिरच्या. आणि बघा अशा शिमला मिरच्या असतात शेतामध्ये. तर ह्या शिमला मिरच्या लावण्यासाठी खूप त्यांना कष्ट करावे लागतात, फवारे मारायला लागतात. तर अशा प्रकारे मिरच्यांचे मिरच्या आपल्या आता ह्या माझा भाचा इथे कॅरेटमध्ये वाहत आहे शिमला मिरच्या. तर आता फक्त थोड्याशाच दोन दोन वाफे त्यांचे फक्त राहिले होते तोडायचे, बाकी सगळे तोडून झाले होते. तर आता इकडे सगळ्या शिमला मिरच्या तोडून झाल्या त्या आणि ट्रॅक्टरजवळ आणून ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर ते असं कॅरेट, हे कॅरेट असतात ना, याच्यातच भरतात. चांगल्या चांगल्या वेगळ्या करतात, बारीक वेगळ्या करतात, मोठ्या वेगळ्या करतात, खराब वेगळ्या करतात. असं आता याला निवडून काढणार आहे आणि कॅरेटमध्ये चांगले कॅरेट वेगळे भरतात. तर हा माझा मुलगा आहे, तर तो सुद्धा शेतीची पाहणी करत आहे. तर त्यांनी कधी शेती वगैरे केलेली नाही. आमची पण माझ्या सासरी पण भरपूर अशी शेती आहे, पण ते कधी शेतात आम्ही जात नाही, तर आम्ही जास्त राहत पण नाही ना, त्याच्यामुळे कधी जाण्याचा योगसुद्धा येत नाही. तर बघा इथे माझ्या भाच्याचा हा मुलगा आहे, तो सुद्धा माझ्यासाठी भाजी काढत आहे मेथीची. तर त्याला म्हटलं चल मला थोडीशी भाजी काढू लाग. तर तो असा मुला लहान मुलांना थोडंसं गोड बोललं ना की कामं पण करतात. आणि शेतकऱ्याची जी मुलं असतात ना, बघा किती छोटा मुलगा आहे पण कसा पटापट मेथीची भाजी उपटत आहे. तर मला इकडे आणायच्या होत्या भाज्या, तिथे भाज्या भरपूर होत्या. मेथीची भाजी होती, शेपूची होती, एक कुंदरूची पण भाजी असते ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्याला तुमच्याकडे काय म्हणता माहीत नाही, पण आमच्याकडे त्याला कुंदरू म्हणतात. तर आता इथे ही मेथीची भाजी त्यांनी पण उपटली आहे आणि मी पण उपटली आहे. काही माझ्या आईने पण बसल्या बसल्या भरपूर भाजी काढून ठेवली होती आम्ही येईपर्यंत. तर बघा दाखवत आहे तर कशी आत्या मी भाजी काढलेली आहे. तर ही लाल कोराची गावठी भाजी आहे, खूप उंच नसते. तर आता इथे मी मी पण थोडीशी भाजी प काढत होती, इकडे आई पण काढत होती. तर दुसऱ्या दिवशी मला यायचं होतं ना, तर आदल्या दिवशी आम्ही मळ्यात येऊन सगळ्या भाज्या उपटून नेल्या होत्या आणि घरी निवड जाऊन आईने आणि मी त्या सगळ्या भाज्या तिथेच निवडून घेतल्या.
तर बघा इथे आता मेथी आपली निवडून झाली आहे. आता आपण दुसरी भाजी आपल्याला आता मी तुम्हाला दाखवणार आहे. ती आता मी तुम्हाला बोलली ती कुंदरूची, तर ती कशी असते आता ही तुम्हाला इथे मी काढून दाखवत आहे. तर बऱ्याच भागात ही रानभाजी असते, रानभाजी वेगळ्या प्रकारची असते. आणि तर अशा प्रकारे मध्ये जी माझ्या भात भा भाच्याची मुलगी आहे ना, तर तिच्या हातात मी कॅमेरा दिला होता. ती सगळ्या शेतामध्ये कॅमेरा फिरवत होती, कुठे काय लावलं आहे कुठे काय लावलं आहे ते दाखवत होती. आणि इकडे माझं भाजी काढण्याचं काम चालूच होतं. तर बऱ्याच दिवसांनी मी पण मळ्यात आली होती त्यांच्या, खूप मला वाटतं दहा एक वर्ष झाली असेल तशी मी त्यांच्या मळ्यात गेली नव्हती. पण आईच्या योग आईला बे बघायचं होतं, त्याच्या तिच्यामुळे मला पण जाण्याचा योग आला. आणि ती कुंदरूची भाजी बघा, आता आपण कुंदरूची भाजी मी तुम्हाला दाखवली, त्याला कुंदरूची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथे आहे हे शेपूचं वावर. आता इथे आपण शेपू काढायची आहे, तर ही गावठी शेपू आहे बघा. आणि जी दुसरी मोठी शेपू असते ना, तर ती एवढी चवीला चांगली नसते. आणि जी गावठी शेपू असते ना, तर ती चवीला खूप चांगली नसते आणि त्याला वास पण भरपूर असतो. तर बघा अशा पद्धतीने इथे मी शेपू पण काढलेली आहे. तर शेपू काढण्यासाठी सुद्धा मला माझ्या नातवानी म्हणजे माझ्या भाच्याच्या मुलाने मदत केली होती. एक माझ्या नात पण होती आणि एक नातू पण आहे, म्हणजे माझ्या भाच्याची मुलं. तर त्यांनीसुद्धा इथे बघा भाजी उपटत आहे. तर हे आहे शेपूचं वावर. तर बघा इतकं मोठं शेपूचं, आणि ही व्यापाऱ्याला त्यांनी विकली होती शेपू, मेथी शेपू ही व्यापाऱ्याला विकली होती, कारण घरी काढायला आजकाल जास्त माणसं शेती करत नाही ना, तर माणसं पण मिळत नाही शेपू काढण्यासाठी, म्हणून त्यांनी व्यापाऱ्याला देऊन टाकली. कमी पैसा आला तरी चालतो, पण त्याला कम जास्त म मेहनत लागत नाही व्यापाऱ्याला एकदा दिली की. तर आता इथे आपली शेपू काढून झाली आणि ही आहे आपली तर हा वेल आहे फांदीचा. तर याचे मुटकुळे बनवतात, भाजी बनवतात. तर तुमच्याकडे काय बनवतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ फांदीच्या पानांचे मुटकुळे कसे करतात, तर या आधी मी आणली होती आणि त्याच्या आधी पण माझी वहिनी आली होती, तिने आणले होते. मग ह्यावेळेस मी काढली नाही, कारण त्याला काढायला पण खूप वेळ लागतो. तर आता इथे बघा मक्याचं वावर आहे, इकडे शेपूचं वावर आहे, तर शिमला मिरचीचं वावर आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी भु भुईमुगाच्या शेंगा केलेल्या आहेत. तर ही आहे माझी नात म्हणजे भाच्याची मुलगी, ती माझ्यासाठी पिशवी आणायला बघा किती धावत गेलेली आहे. तर भाजी सा भाज्या भरायच्या होत्या ना, तर त्याच्यासाठी पिशवी ट्रॅक्टरला तिने लावून ठेवली होती, ती आणण्यासाठी ती गेली होती पळत पळत आणि घेऊन आली. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळ्या भाज्या ज्या काढल्या होत्या ना, तर त्या पिशवीमध्ये भरून घेतल्या आहे. तर बघा.
तर अशा प्रकारे आम्ही ही माझ्या माहेरच्या शेताची मी थोडीशी तुम्हाला सफर दाखवलेली आहे, पाहणी केलेली आहे. तर बघा तुमच्याकडे कसे शेत, तुमच्याकडची शेती कशी असते, तुमच्या शेतात काय काय तुम्ही पिकवतात, तर कशा प्रकारची तुमची शेती असते. तर ही सिन्नर भागात जरा मागासलेलाच भाग आहे, कारण तिकडे दुष्काळ जास्त पडतो ना. पण ह्या वर्षी पाऊस चांगला झाला होता म्हणून पिकं पण खूप चांगले होते, कारण मे महिन्यात भरपूर पाऊस झाला होता. तर बघा पिशवी घेऊन आली, आता भाज्या भरून घेऊया आपण. तर ह्या वर्षी उन्हाळ्यात जास्त पाऊस झाल्या, भरपूर पाऊस झाल्यामुळे शेती शेती पण चांगली आहे. तर बघा अशा प्रकारे बघा तो छोटा आहे पण जास्त मस्तीखोर आहे. भरपूर भाजी उपटून उठ उपटण्यासाठी त्यांनी मला मदत केली होती. तर अशा प्रकारे आता सगळी आपली शेतीची पाहणी झालेली आहे. तर माझ्या माहेरची शेती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा हे मेथीचं वावर तुम्हाला मी जवळून दाखवत आहे. त्यामध्ये भरपूर अशी कुंदरूची भाजी पण उगलेली आहे. तर ही लाल कोराची भाजी आहे, मस्त आहे खायला. धन्यवाद.